नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी 5 या पर्वात सर्वांची मने जिंकून घेणारी कोकण हर्टेड गर्ल म्हणून अंकिता वालावलकर हिला ओळखले जाते. अंकिता ही खूपच चांगला गेम खेळत असून ती टॉप 5 पर्यंत जाऊन ही ट्रॉफी जिंकावी अशी तिच्या असंख्य चाहत्यांची इच्छा आहे. अंकिताने बिग बॉसमध्ये एंट्री करत अनेकांची मने जिंकून घेतली आहे. नुकतंच बिग बॉस मराठीच्या घरात अंकिताच्या बहिणी व त्यांच्या वडिलांनी एंट्री घेतली होती आणि वडिलांना पाहताच अंकिता ही खूपच भावूक झालेली दिसली. अंकिता वालावलकर हिचं अवघ्या 16व्या वर्षीच पहिलं लग्न झाले असून ते अवघ्या 1.5 वर्षातच त्याच्यापासून विभक्त झालेली आहे. तर आज आपण तिच्या होणाऱ्या दुसऱ्या नवऱ्याविषयी जाणून घेणार आहोत. पण त्याआधी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. मित्रांनो, अंकिता वालावलकरने नुकतंच एका पोस्टद्वारे सर्वांना सांगितलं आहे की बिग बॉस मराठीच्या घरातून बाहेर पडताच ती लग्नबंधनात अडकणार आहे आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव देखील लवकरच समोर येणार आहे. तर मित्रांनो, बिग बॉस मराठी 5 या पर्वाची ट्रॉफी ही अंकिता वालावलकरने जिंकावी असं तुम्हाला देखील वाटते का, हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.